नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे दुपारनंतरचे महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 86 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 4450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4505 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 140 क्विंटल, कमीत कमी दर मिळालेला आहे 4000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4503 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल.